जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. कांदा अनुदान आता मे जून नंतरच मिळणार. पाहूया सविस्तर बातमी. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सोळा डिसेंबर दोन हजार अठरा ते एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीस या कालावधीत कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना अनुदानासाठी या कालावधीतच सोळा डिसेंबर दोन हजार अठरा ते एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीस या कालावधीत कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना अनुदानासाठी आता एकतीस मार्चपर्यंत संबंधित बाजार समित्यांमध्ये अर्ज करता येणार आहेत. परंतु त्यांना अनुदान मात्र आचारसंहितेनंतर मे जून महिन्यातच मिळेल असे पणन संचालक कार्यालयाकडून सांगण्यात आले. एक नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर या कालावधीमधील शेतकऱ्यांच्या अनुदानाचे एकशे चौदा कोटी रुपये सोमवारी वितरित करण्यात येणार आहेत. त्यानंतर आता पुढील कालावधीत शेतकऱ्यांकडून अर्ज मागवण्यात आले आहेत. त्यासाठी आता दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली आहे. बहुतांशी शेतकऱ्यांनी अर्ज करूनही सरकारने मुदतवाढ दिल्याने राज्यातील दीड ते दोन लाख शेतकऱ्यांना अनुदानासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. दुष्काळाच्या बैठका, प्रधानमंत्री सन्मान निधीचे काम सुरू असल्याने तलाठ्यांचा सातबारा व पीक पेऱ्या घेण्यासाठी शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर ही मुदतवाढ दिल्याचे पणन संचालक कार्यालयाकडून सांगण्यात आले. शेतकऱ्यांनी कांदा अनुदानासाठी मुदतीत अर्ज करावेत, जेणेकरून तात्काळ अनुदान मिळेल असे आवाहनही करण्यात आले आहे. एक नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंतच्या शेतकऱ्यांसाठी एकशे चौदा कोटी रुपये सोमवारी वितरित होतील, परंतु त्यानंतरच्या शेतकऱ्यांना मदत देताना आचारसंहितेचा अडथळा येऊ शकतो. त्यामुळे आता कधीपर्यंत अनुदान मिळणार हे निश्चित सांगता येणार नाही. दीपक तावरे, पणन संचालक. धन्यवाद मित्रांनो, असे दररोजच्या दररोज शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.